पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसं आहे तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. नेहमीच माझ्याबरोबर असं होतं काय ते तुम्हाला पुढे समजेलच. खुशूच्या स्कूलमध्ये एक ॲक्टिव्हिटी आहे, त्याचीच इथे तयारी चालू आहे. काही सामान मला भेटलेले. सकाळी लवकर उठले होते कारण सगळं आवरायचं म्हणून, पण काहीच फायदा झालेला नाही, कारण जे बनवायचं होतं ना त्याचं सामान यायचं होतं. आणि आहोने जाऊन इथे ना पालकाची पेंडी घेऊन आलेली आहेत, पण इतकी खराब ना, सगळ्या पालकाला छिद्रच होते आणि घाण होते. आता त्याच्यामधून ना मी इथे निवडून घेत आहे. खूप उशीर झाला होता मला. माझ्या मनात चालू होतं की कॅन्सल करावं का, जाऊ नये म्हणून, पण नाव दिलेलं होतं. आता हे कसं शक्य आहे म्हणून म्हणलं उशिरा का होईना जाता येईल. आणि खूप फास्ट फास्ट सगळ्या गोष्टी आवरायच्या होत्या. इथे ना स्वच्छ इथे मी जे पानं आहेत ना पालकाचे ते घेतलेले आहेत. आणखीन बघत होते आहेत का व्यवस्थित, कारण जे छिद्र पडलेले पालक असतात ना ते घ्यायचं नाही. आणि सगळा पालक तसाच होता, तर इथे मी घेतलेला आहे पालक. आणि इथे भात शिजू घातलेला आहे. अर्धा कच्चा भात इथे शिजलेला आहे, पण आणखीन थोडंसं पाणी टाकून झाकून ठेवलं की भात शिजतो. आणि इथे ना माझं वरण झालेलं आहे, फक्त याला तडका द्यायचा आहे. आणि पालकपुरीसाठी इथे मी पीठ मळून घेत आहे. आता हे सगळं ना मी खूप फास्ट फास्ट करत आहे, कारण सगळ्यांचे फोन येत होते की ये लवकर, आम्ही सगळे आलोत, कारण तिथे जाऊन पण सगळं करायचं होतं आणि खुशूलाही तयार करायचं होतं. तर म्हणलं चला सगळ्यात अगोदर इथे ना कढई ठेवली होती तेल तापवण्यासाठी, तोपर्यंत सगळे गोळे करून घेतले आणि पुरी लाटायला घेतली. आता मला असं वाटत होतं की पुरीचा कलर ना ग्रीन होतो की नाही, की म्हणजे जसा पाहिजे तसा मला, आणि जास्त कलर टाकला ना की खारट लागते, त्याच्यामुळे ना मी कलर थोडासाच टाकला. बरं, ह्याच्यावर काय असेल उपाय तर कमेंट करून नक्की सांगा, कारण जास्त कलर टाकला ना पुरी खारट होते आणि थोडं टाकलं ना तर कलर व्यवस्थित येत नाही. मग तरी पण म्हणलं चला तळून बघू की कशी होते, म्हणून सगळ्या पुऱ्या अगोदर पटपट पटपट सगळ्या लाटून घेतल्या. आणि दुसरीकडे ना तेल तापवायला ठेवलं, पण मनात तेच होतं की आता उशीर होतो, कारण खुशूला पण तिथे दाखवायचं होतं आणि ही ॲक्टिव्हिटी आमच्यासाठी नसते, खुशूसाठीच असते. त्याच्यामुळे आणखीन खूप सारे प्रश्न पडलेले होते आणि मनात तर भीती होती. आणि नेहमी माझ्याबरोबर असंच होतं की काही असेल ना, काही ना काही अडचण येतच राहते. इथे ना छान टम तर पुरी माझी फुगलेली होती आणि ना याचा कलर मला ग्रीनच ठेवायचा होता, त्याच्यामुळे मला पुरी जास्त तळायची नव्हती आणि मध्ये हे कच्ची राहू नये हे पण मला वाटत होतं. त्याच्यामुळे ना मीडियम ते बारीक गॅसवरतीच ह्या सगळ्या पुऱ्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत आणि किती छान टम फुगलेली आहे तुम्ही इथे बघू शकता. आता माझी सगळी तयारी तर झालेली आहे इथे आणि इथे मी ना डब्बा भरून घेत आहे, पण राहिलं होतं की ड्रेस कोणता घालावा. मग बघते तर काही ड्रेसला मी प्रेस पण करून ठेवलेलं नव्हतं, सगळं घाईत घाई आणि मी विसरून गेले, कारण रात्री खूप पाऊस होता आणि खुशू पण किरकिर करत होते ना, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी डोक्यातूनच गेल्या माझ्या. सकाळी उठून हे सगळं मी केलं. नंतर ना इथे मी छान रेडी झालेली आहे.
कारण सगळे मस्त आता तयार होऊन येणार. खुशूला पण इथे मी रेडी केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता की खुशू किती छान दिसत आहे आणि हा तिचा फ्रेंड श्रियांश. आता हे दोघं छान तयार झालेले आहेत, दोघंही मस्त दिसत आहेत. आता इथे ना रजिस्टर करायचं होतं. रजिस्टर केलं की लगेच प्लेट पण डेकोरेट करायची होती. आता खूप जणांनी वेगवेगळ्या पद्धतीने खूप छान छान केलं होतं. माझं एकदम साधं सिम्पल होतं आणि छानही वाटत होतं. तर ही माझ्या फ्रेंडचा पास्ता, हे माझ्या दुसऱ्या फ्रेंडचं आणि आम्ही सगळे बघा एकत्र छान उभे राहिलेलो आहेत. <laughs> आणि सगळ्यात जास्त तुम्हाला प्लेट कोणती आवडली हे कमेंट करून नक्की सांगा. तर इंडिपेंडंट डेचं हे डेकोरेशन होतं आणि ही ॲक्टिव्हिटी होती. आता सर्टिफिकेट मुलांनाच भेटणार होते आणि ते बघा खुशू <laughs> सगळ्यात लहान आहे. चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट.